या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. पाईपलाईन दुरुस्तीमुळे सातारा शहरातील काही भागातील पाणीपुरवठा पाच फेब्रुवारी रोजी होणार बंद. साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंट चौकात गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी ड्रिल घेतेवेळी गॅस पाईपचे काम करणाऱ्या एजन्सीकडून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची पाईपलाईन चार फेब्रुवारी रोजी दुपारी दीड वाजता फुटलेली आहे. पाईपलाईन दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात आले. आवश्यक साहित्य पुणे येथून उपलब्ध करावे लागत असल्याने काम पूर्ण होण्यास दहा ते पंधरा तास लागणार आहेत. त्यामुळे शहरातील सदर बाजार परिसर, संपूर्ण गोडोली परिसर, शाहूनगर, केसकरपेठ, करंजे परिसर, पोई नाका, एस टी स्टँड परिसर, जिल्हा परिषद परिसर या भागातील पाणीपुरवठा पाच फेब्रुवारी रोजी होऊ शकणार नाही. तरी पाणी काटकसरीने वापरून प्राधिकरणास सहकार्य करण्याचे आवाहन जीवन प्राधिकरण विभागाने केलं आहे. असलं मुल्ला, कराड.